मातरं
पद्ममालिनी आपसृजन्तु स्निग्धानि चिक्लीतवश मे गृहे निजदेवीं मातरं श्रियं वासय मे कुले. आर्द्रां पुष्करणीं पुष्पे पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावह जातवेदो महावह तां आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दाशोऽश्वान् विन्देयं पुरुषानः यशुने प्रयतो भूत्वा जुहुयादाजमनवः सूक्तं पञ्चदशरथं च श्रीकाम ॐ शोभमानं महीयते धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं संवत्स.
सततं जपेत महालक्ष्मी वसन्तां हृदया.
नमस्कार. महालक्ष्मी मंदिर सारसबाग पुणे यांच्या वतीने सर्व पुणेकरांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही ना विजयादशमीनिमित्त देवीला सोन्याची साडी अर्पण केलेली आहे की दरवर्षी आम्ही वर्षातून दोनदाच नेसवतो, एक विजयादशमी आणि दुसरं लक्ष्मीपूजन, जेणेकरून भक्तांना सोन्याचा आनंद व देवीचा कृपा आशीर्वाद लाभावा या मागचा हा उद्देश आहे. म्हणून ही साडी आम्ही नेसवली. या साडी करायला सुमारे सहा महिने लागलेले होते आणि सतरा किलोची साडी ही देवीच्या चरणी अर्पण केलेली आहे. सर्व पुणेकरांना विनंती आहे की आज आपण या सोन्याच्या साडीचा महालक्ष्मीचा दर्शनाचा लाभ घ्यावा. जय माता दी.
मातरं
पद्ममालिनी आपसृजन्तु स्निग्धानि चिक्लीतवश मे गृहे निजदेवीं मातरं श्रियं वासय मे कुले. आर्द्रां पुष्करणीं पुष्पे पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावह जातवेदो महावह तां आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दाशोऽश्वान् विन्देयं पुरुषानः यशुने प्रयतो भूत्वा जुहुयाद.